नमस्कार, मी आज तुम्हाला appe बनवून दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य बघा काय काय लागणार आहे. हे मी 4 वाट्या तांदूळ घेतलेत, 4 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली, 1 वाटी उडदाची डाळ, 4 वाट्या तांदूळ आणि अर्धा चमचा मेथीदाणे. हे तांदूळ धुवून घ्यायचे. आता डाळ पण धुवायची, 2 ते 3 वेळा हे धुवून घ्यायचं. हे आता मी धुवून घेते. आता हे तांदूळ धुवून झाले. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि 5 ते 6 तासासाठी हे भिजत ठेवायचं, डाळ आणि तांदूळ. हे तांदूळ भिजत घातले होते. आता हे मिक्सरला बारीक करायचे आहेत. हे 6 तास झालेत. तर यातलं असं पाणी काढून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे बघा, असं बारीक करून घ्यायचं. आता असं डाळ आणि तांदूळ बारीक करून घ्यायचे. मी ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकलं होतं आणि बारीक करून घेतलं. आता ही उडदाची डाळ पण बारीक करून घ्यायची. हे बारीक झाले. हे बघा, असं एवढं घट्ट पाहिजे. आता हे ना असं एकसारखं सर्व असं हलवून घ्यायचं. आता याला झाकण ठेवून रात्रभर ठेवून द्यायचं. हे बघा, हे डाळ तांदूळ बारीक करून ठेवलं होतं ना रात्री, हे बघा कसं फुगलंय. आता हे जे ना appe बनवायचे. आता हे थोडं हलवून घेते मिक्स करून. बघा कसं मस्त झालंय पीठ. आता यातलं थोडंसं पीठ काढून घेते.
सगळ्या पिठामध्ये मीठ नाही टाकायचं, लागेल तसं टाकायचं मीठ. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकते. इथं आप्पेचा तवा गरम करत ठेवलाय. इथं आप्पेचा तवा गरम करत ठेवलाय. ह्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं. आता ह्याच्यामध्ये ना थोडं थोडं पीठ टाकायचं. गॅस स्लोच ठेवायचा. त्याच्यावरती आता झाकण ठेवायचं. थोडंसं तेल सोडायचं आणि आता हे पलटी करायचं. थोडंसं तेल सोडायचं आणि एक 2-3 मिनिटं झाकण ठेवायचं.
हे आता पलटी करायचं. एक साईड झाले, आता दुसरी साईड पण होऊन द्यायची. त्याला सर्व असं पलटी करून घेते. हे दोन्ही साईड भाजून झालेत, मी आता काढून घेते. आप्पे बनवून तयार झालेत. खोबऱ्याच्या चटणी बरोबर खायचे. हे बघा मस्तपैकी तयार झालेत. कसे तोडून दाखवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.